स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 9167112511.
Matheran फिरण्यासाठी आलेल्या पर्यटकांच्या वाहनाला घाटात अपघात घडलाय. दैव बलवत्तर म्हणून या अपघातात पर्यटक सुखरूप बचावले जरी असले तरी येथील अपघात पाहिला असता अंगावर शहारा येण्यासारखे आहे. रस्त्याच्या खोल दरीच्या बाजूला असणारे सुरक्षा रेलिंग तुटून कार भिंतीला ठोकली आहे. यामध्ये कारचा काही दर्शनी भाग हा हवेत तरंगत होता आणि कार सुरक्षा भिंतीला अडकून जागेवर बंद पडली होती. रविवार 18 ऑगस्ट विकेंड सुट्टी असल्याने नेहमीप्रमाणे आजही माथेरान घाटात पर्यटकांची तुफान गर्दी उसळली होती. त्यातच ठाणे जिल्ह्यातील अंबरनाथ येथील शिवानंद गीते हे पर्यटक देखील मारुती सुझुकी कंपनीची स्विफ्ट डिझायर MH 05 AJ 2998 या क्रमांकाची कार फॅमिलीला सोबत घेऊन माथेरान फिरण्यासाठी म्हणून आले होते. नेरळ ते माथेरान असा घाट गीते हे स्वतः वाहन चालवत चढवत असताना सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास वॉटरपाईप खालील प्रसिद्ध एस्टन या अवघड वळणावर आले असता गीते यांचा वाहनावरील ताबा सुटला आणि कार खोल दरीच्या बाजूला बांधण्यात आलेल्या सुरक्षा रेलिंगला जाऊन धडकली आहे. कारची धडक एवढी भीषण होती की यामध्ये सुरक्षा रेलिंग तुटून ही कार बाजूला असणाऱ्या सुरक्षा भिंतीला जाऊन धडकत अडकून बंद पडली. यामध्ये कारचा दर्शनी भाग नादुरुस्त दिसत होता, तर कारची एक बाजू खोल दरीच्या बाजूस अधांतरी हवेत दिसत होती. एखाद्या पिक्चरमधील सीन असावा असे हे दृश्य होते. कारमध्ये शिवानंद गीते आणि त्यांचा परिवार आज येथील सुरक्षा रेलिंगमुळे बालबाल बचावले जरी असले तरी येथील स्थानिक ग्रामस्थांनी पुढे येत येथील वाहन चालकांना आणि येथील पर्यटकांना सुखरूप बाहेर काढले. दरम्यान कार देखील बाजूला हलवण्यात आली असल्याचं सांगण्यात आलं आहे. आजवर या वळणावर अनेक भीषण अपघात झाले असून येथील अपघाताची मालिका काही केल्या थांबताना दिसत नाही आहे. त्यामुळे इथे हा अवघड वळण समजल्या जाणाऱ्या घाटामध्ये सार्वजनिक बांधकाम विभागाने आणखी काही उपाययोजना करणे गरजेचं बनलं आहे. महाराष्ट्र न्यूज 24साठी अजय गायकवाड, नेरळ.